पंचवटी रामवाडी परिसरात गोदावरी नदीकाठी असलेल्या निसर्गरम्य परिसरात गोदा पार्क प्रकल्पाला स्मार्ट सिटीच्या माध्यमातून एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. सुमारे 17 कोटी खर्च करून झालेला हा प्रकल्प खुला झाल्याने गोदाकाठच्या सौंदर्यात भर पडली. गोदा पार्क सुरू होताच नाशिककरांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागील अनेक दिवसांपासून दुरुस्ती, देखभाल, कर्मचाऱ्यांची कमतरता आदीमुळे बंद असलेला गोदा पार्कबाबत नागरिकांमध्ये काही दिवसांपासून नाराजी व्यक्त होत होती. मात्र आता पार्क खुला झाल्याने पंचवटीसह नाशिककरांनी समाधान व्यक्त केले आहे. मुलांचे खेळणे, बागडणे, ज्येष्ठ नागरिकांचा फेरफटका आणि गोदेच्या शांत शीतलतेमुळे पार्कमध्ये पुन्हा एकदा उत्साहाचे वातावरण आहे. पुढील आठवड्यापासून अहिल्याबाई होळकर पूल ते रामवाडी पूल तसेच रामवाडी पूल ते चोपडा लॉन्स पुलापर्यंतच्या नदीपात्रात बोटिंग सुरू केली जाणार आहे. आकर्षक रोषणाई, कारंजे तसेच गोदा पार्कची रचना आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. गोदाकाठी 9850 चौरस मीटर परिसरात गोदा पार्कमध्ये ओपन एअर रेस्टॉरंट सुरू होणार आहे. या ठिकाणी विविध देशी झाडे लावण्यात आली आहे. गोदा वॉकमध्ये नागरिकांना बसण्यासाठी बेसाल्ट दगडाचे बाक आणि 360 मीटरचा जॉगिंग ट्रॅक बनवण्यात आला आहे. या पार्कची एंट्री फी 30 रुपये असून 3 वर्षांखालील मुलांना मोफत एंट्री आहे.
खूप छान वाटते इथे. इथे आता nashikला नदीच्या काठी एक चांगलं उद्यान बनलं आहे गोदा पार्क. सध्या इथे जे काही मेंटेनन्स त्यांनी केलेलं आहे ते पाहता खूप चांगलं वाटलं. कारंजे वगैरे इथे ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना खेळायला जागा आहे, त्यामुळे खूप एक चांगलं वाटलं.
जनरली कसं असतं की पार्क म्हटलं किंवा काही म्हटलं का ते कपल्स पॉईंट होऊन जातं, पण इथे येऊन वाटलं की लहान मुलांसाठी पण आहे, ज्येष्ठ नागरिक पण येऊन फिरू शकतात आणि असं फ्रेंडली वाटतं. म्हणजे असं अश्लील काही होईल किंवा काय किंवा कोणी खराब करायचं हेतूने पण इथे येईल असं काही नाही. सांगू शकतो तिथे की इथे नाही करता येणार, इथे नाही करता येणार, इथे जरा नीटनेटकंच ठेवावं लागेल म्हणून थोडं शिस्त पण आहे, येताना तिकीट्स वगैरे आहे म्हणून तेवढी लोकांना जाणीव पण राहील.
तर नाशिककर खूप प्रतीक्षित असलेला असा गोदा पार्क प्रकल्प 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे. चिल्ड्रन्स डे पासून याचे ओपनिंग झाले. नाशिककरांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला भेटतो आहे. इथे आपले 2 फाउंटन, वॉटर मिस्ट, लहान पोरांना खेळण्यासाठी स्लाइड्स, तसेच भविष्यात एखाद्या महिन्यात बोटिंग व कॅफेटेरियाचे पण आयोजन होणार आहे. AI laser show तोही आपण नागरिकांसाठी आणणार आहे लवकरच. तर अवश्य गोदा पार्क प्रकल्पाला भेट द्या व आनंद घ्या.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.